आयोगाने दखल घेण्याचे तरी किमान धाडस दाखवले असे आम्ही म्हणू. परंतु मला असं वाटतं की मुनगंटीवार जे काही बोलले त्यात फार आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही. हा भाजपचा डी एन ए आहे जो योग्य वेळेला बाहेर आलेला आहे. एकीकडे मोदी का परिवार म्हणायचं, बेटी बचाव बेटी पढाओ, लेक लाडकी, ब्ला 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 शब्द वापरायचे आणि दुसरीकडे महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या लेकी बाळींबद्दल आपला किती हिणकस दृष्टिकोन आहे. तो कधी मणिपूरची घटना असेल, कधी हाथरस उन्नाव कठुआ असेल, कधी ऑलिम्पिक खेळाडू महिला असतील. तर आत्ता मुनगंटीवार जे काही बोलले, भाजपची मूळ प्रवृत्ती जी आहे महिलांकडे बघण्याची ती या निमित्ताने बाहेर पडली आहे. मला असं वाटतं की एका खासदाराच्या विधवा पत्नी समोर असताना वैचारिक लढाई लढण्याच्या ऐवजी अशा पद्धतीने गलिच्छ आणि अश्लील शेरेबाजी ही एका संसदीय राजकारण करणाऱ्या व्यक्तीला अजिबात शोभत नाही. काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल, हे असे पक्ष आहेत की ज्यांनी तळागाळातल्या लोकांना संधी दिली आणि तळागाळातल्या लोकांना दिल्ली आणि वरच्यावर वावरण्याची क्षमता निर्माण केली. मला वाटतं प्रफुल्ल पटेलांनी विसरू नये की त्यांचीही सुरुवात कुठून आणि कशी झाली होती आणि कुणालाही असं हीन लेखणं, तुच्छ समजणं ही भाजपाची संस्कृती आहे. कदाचित सन्मान्य प्रफुल्लजी हे भाजपाच्या संगतीला गेल्यामुळे त्यांची ही भाषा तुच्छतेची भाषा येत असेल, पण त्याने मला काही फार फरक वाटत नाही. मला खात्री आहे भंडारा गोंदियाची लोकसभेची जागा ही महाविकास आघाडी अत्यंत ताकदीने जिंकून दाखवेल. त्यांनी काय म्हणायचं त्यांचा प्रश्न आहे. मला असं वाटतं की कुठल्याही पक्षाने आपले अस्तित्व निर्माण करण्यासाठीचे प्रयत्न करावेत. इतरांचं अस्तित्व आहे का नाही हा प्रश्न आपण जनतेवर सोडून द्यावा. जनता ठरवेल कुणाचं अस्तित्व आहे किंवा नाही. बाकी यावर मला काही फार भाष्य करावं असं वाटत नाही. भाष्य करण्या इतका महत्त्वाचा प्रश्न किंवा महत्त्वाचं कोणी बोललंय असं सुद्धा वाटतं. मूर्ख लोकांना आपण काय उत्तर द्यायचे, कारण जे अत्यंत बोलघेवडेपणा करण्यामध्ये पटाईत लोक आहेत आणि ज्यांच्याकडे संस्कार नावाची गोष्ट नाही आहे, महिलांशी कसं बोलायचं कळत नाही आहे, एखादी माय माऊली भाऊ म्हणून बोलत असेल तर ज्याला भाऊ म्हणून घेण्याची सुद्धा ज्यांच्याकडे योग्यता नाही आहे, अशा लोकांच्या बोलण्याकडे आपण फार लक्ष देऊ नये. त्यांनी त्यांनी कोणाला पाठिंबा द्यावा कोणाला देऊ नये हा अगदीच त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. त्यावर आपण काही बंधनं आणू शकत नाही. पण एक नक्की की काल ते बोलताना जे म्हणाले की राजकीय व्याभिचाराला समर्थन देणार नाही, म्हणजे जर मी चुकत नसेल तर आपल्याच सगळ्या माध्यमांमधून मी जी बातमी बघितली की ते म्हणाले की एकनाथ शिंदे मला म्हणाले की माझ्यासोबत या. मी म्हणालो शी, हे इतकं उपहासाने, इतकं तुच्छतेने त्यांच्या तोंडातनं निघालं आणि दुसऱ्याच क्षणी राजकीय व्याभिचाराला समर्थन देऊ नका म्हणताना ते त्यांनाच परत जाऊन भिडतात. ते हे माझ्या आकलनाच्या पलीकडचं आहे की स व्याभिचाराची व्याख्या बदलली आहे का, पावित्र्याचे संदर्भ बदलले आहेत का, असं काही का असे ना, किमान विधानसभेत तरी त्यांना लढायची संधी मिळेल. नाही, जाऊ दे, छोट्या पोरांकडे आपण फार लक्ष देऊ नये. आणि काय आहे माहिती आहे का, त्या छोट्या पोरांचे वडील उभे राहिलेत की नाही कोकणात, तर आमचे विनायक राऊत साहेब त्यांना व्यवस्थित आरसा दाखवणार आहेत. बाकी बच्चों को माफ कर देते हैं.